बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय, ग्रामीण भागामध्ये काय चाललंय हे मी सतत दाखवतोय. आता नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि सतत मी तुम्हाला दररोज वेगळा विषय दाखवतोय. आज पण एक असा हटके विषय आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे येडशी गाव, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात हे गाव आहे. आणि या गावामध्ये ते माझ्या पाठीमागे इथं बाजूला एक बॅनर लावलेला आहे. आता हे बॅनर जे आहे ना, तुम्ही म्हणताल बॅनर तर भरपूर ठिकाणी लावले, मात्र हे बॅनर जे आहे ना, हे बॅनर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं बॅनर आहे. येडशी गावामध्ये बॅनर लावलेला आहे. आणि काय बॅनर आहे, कशासाठी बॅनर लावलेला आहे, इथं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे निवडून आले आणि त्यांच्या निवडणूक निवडून आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी इथं बॅनर लावलं आहे. खूप मोठं बॅनर आहे. आता बॅनरवर काय लिहिलंय, फोटो कोणाचे आहेत, कार्यकर्ते कोण आहेत, का जे बॅनर लावलेले ते कार्यकर्ते सुद्धा आहेत आपल्याकडे, अं, त्या कार्यकर्त्याकडे सुद्धा जाणार आहेत आपण. मात्र एक बॅनरवर एक नजर टाकूया आपण. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर दुसऱ्यांदा खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असं इथं लिहिलेलं आहे आणि या बॅनरवर लिहिलेलं आहे. आता बॅनर खूप मोठा आहे. येडशी गावातून चौदाशे तेरा मताची लीड मिळाल्याबद्दल येडशी गावातील मतदारांचे आभार, म्हणजे मतदारांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानलेले आहेत. आणि हे खूप भलं मोठं बॅनर लावलेलं आहे. या बॅनरवर इकडं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा फोटो लावलेला आहे आणि पाठीमागं येडशी गावातले कार्यकर्ते आहेत. इथं जे बॅनरवर कार्यकर्ते आहेत ते पण आहेत काही, त्यांच्या पण आपण प्रतिक्रिया का- जाणून घेऊ. तर पुढे बॅनरवर काय आहे बघूया आपण. इथं खासदार साहेब, आ, इथं ओमप्रकाश राजे निंबाळकर, इथं पण एक फोटो आहे, पलीकडे फोटो आहे, त्याच्या बाजूला कैलास घाडगे पाटलाचा फोटो आहे, इथं विजय सस्तेचा फोटो आहे, इथलेच आहेत कार्यकर्ते हे. आणि इथं कळलं का फोन उचलल्यावर काय होतंय, मोठ्या शब्दामध्ये अक्षरात लिहिलं इथं बघा, कळलं का फोन उचलल्यावर काय होतंय, बॅनर लावलंय आणि खूप मोठं बॅनर आहे, भलं मोठं बॅनर आहे. इथं खाली शुभेच्छुक लिहिलेलं आहे, पैलवान सुनील भैया शेळके मित्रमंडळ येडशी, <clears throat> म्हणजे येडशी गावामधले अं, सुनील भैया शेळके जे आहेत पैलवान, त्यांनी हे बॅनर लावले आणि भलं मोठं बॅनर आहे, सत्तर फूट लांब आहे आणि दहा ते बारा फूट असं उंच आहे. भलं मोठं बॅनर आहे, खूप जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं बॅनर या ठिकाणी लावलंय. आणि इथं वर फोटो लावलेले आहेत, उद्धव ठाकरे यांचा फोटो आहे, इथं अं, स्वर्गीय अं, बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे, त्यांच्या पलीकडे आदित्य ठाकरे यांचा फोटो आहे. भला मोठा बॅनर आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे निवडून आले आणि त्यांच्या निवडणुकीत निवडून आल्याबद्दल त्यांचं अभिनंदनाचं बॅनर हे रोडच्या कडेला इथं लावलेलं आहे, जनता विद्यालयाच्या समोर आहे इथं येडशी गावामध्ये. इथं अं, जाणता राजा चौक आहे, या चौकामध्ये हे बॅनर लावले, भलं मोठं बॅनर आहे. आता नेमकं हे बॅनर कोणी लावलेलं आहे, कोणते कार्यकर्ते आहेत, आपण त्या कार्यकर्त्याकडे सुद्धा जाणार आहेत. इकडे दाखवा, या बाजूला ते कार्यकर्ते उभारलेले आहेत.
आपण त्यांची थोडी प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं एवढं मोठं बॅनर, भलं मोठं बॅनर आणि येडशी गावात जिल्ह्यात एक नंबरचं बॅनर, महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर निवडून आले आणि त्यांच्या अभिनंदनाचं बॅनर. विशेष बातमी, वेगळी बातमी. मात्र तुम्हाला विशेष करून सांगतो की उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचं काम करतोय. अशीच एक वेगळी बातमी आज मी येडशी गावातून दाखवणार आहे मी तुम्हाला. हेच बॅनर आणि बॅनरच्या संदर्भातलं विशेष काय माहिती आहे, कसं बॅनर लावलेलं आहे आणि काय उद्देश आहे त्यांचा, कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया अनकट व्हिडिओ दाखवणार आहे. कुठल्याही प्रकारे व्हिडिओ काटणार नाही. आताच तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बातम्या जिल्ह्यातल्या छोट्या असो किंवा मोठ्या असो बघायला मिळतील. काय सांगाल दादा, इथलेच आहेत का आपण? इकडे उभं राहू. इथं आपल्या पाठीमागे बॅनर दिसावं, कशासाठी बॅनर लावले, नेमकं काय आहे, तसा व्हिडिओ मी तुम्हाला इथं आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. मला सांगा, काय नाव आहे तुमचं?
मी प्राध्यापक उमाकांत सुतार, कृषी विद्यालय येडशी.
बरं, आता मला सांगा, इथं बॅनर लावलेलं आहे, खूप मोठं बॅनर लावलंय,
हो, खूप मोठं, म्हणजे ज्यांचं जेवढं कर्तृत्व असतं ते त्या प्रमाणात बॅनर लावणं गरजेचं आहे. मग कशाबद्दल
काय वाटतं बरं? अरे, तुम्ही एवढं मोठं बॅनर लावलंय, खूप मोठं.
बॅनर लावलं म्हणजे आमदार साहेब, खासदार साहेबाबद्दलचा अभिमान, ओमराजे साहेबाबद्दलचा, आणि लोकांचा आभाराचा सुद्धा उल्लेख आहे तिथं.
हम्म.
म्हणजे जनतेने जे साडे सत्तावीसशे मतदान दिलं, म्हणजे येडशी गावातनं साडे सत्तावीसशे आणि तेराशे अर्चनाताई पाटीलांना पडलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर जो चौदाशे तेरा मताचा जो लीड आहे तो लीड आम्हाला महत्वाचा वाटतो, लोकांचा आभार मानण्याच्याही दृष्टीनं आणि राजेसाहेबाचं अभिनंदन करण्याच्या दृष्टीनं.
हम्म. हम्म.
मग चौदाशे तेरा मताला का महत्व आहे, तर मुंबईचं कीर्तिकर जर अठ्ठेचाळीस मतांना पडत असते तर आमच्या चौदाशे तेरा मताला खूप महत्व आहे.
हम्म. या गावातून चौदाशे तेरा मताची लीड पडली.
लीड आहे, लीड आहे, लीड आहे या गावात.
हा,
आणि टोटल जर येडशी आणि तडोळ्याचा जिल्हा परिषद मतदारसंघ धरला तर साडेतीन हजार मताचा लीड आहे एकट्या जिल्हा परिषद मतदारसंघात.
सर्वात मोठं बॅनर लावलं इथे जिल्ह्यात.
हो, लावलेला आहे, तेवढा अभिमान आहे आम्हाला. हो, खासदार साहेबाबद्दलचा जो अभिमान किंवा त्यांचं प्रेम जे आहे ते फक्त व्यक्त केलंय, म्हणजे वाटलं आम्हाला तसं करावं म्हणून केलेलं आहे.
आणखीन काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, काय काय सांगाल बरं? इथं बॅनर लावले आता.
ओमदादावर प्रेम करणारी संख्या भरपूर आहे येडशी गावातून.
हम्म.
आणि अं, प्रमोद जाधव, अं, व्यावसायिक आहे.
काय नाव काय तुमचं, काय करता आपण? बरं, हो हो.
ओमदादा विषयी प्रेम आहे सगळ्यांना, जनतेला. आणि पहिल्यापासून तरुण वर्गात बी चांगली क्रेज आहे ओमदादाची. कोणत्याही गो- प्रत्येक साध्या माणसाचाही ओमदादाने फोन उचललेला आहे. फोन विषयी जी चर्चा झाली त्याचं उत्तर म्हणजेच ओमदादा आहेत.
हम्म. त्यात लिहिलंय की फोन उचलल्यावर काय होतं ते, काय काय लिहिलंय ते?
हो, तेच ते तेच कळलं का फोन उचलल्यावर काय होतं, ही खरंच आहे की फोन उचलल्यावर काय होतं हे त्यांनाही कळलं. आणि आ, पहिल्यापासूनच वाटत होतं की ओमदादा फिक्स येणारच होते.
होय, काय सांगाल बरं?
एक निष्ठता पण हो, माझा पण आहे.
तुमचा फोटो आहे त्याच्यावर. काय नाव आहे तुमचं?
हनुमान शेळके.
आमच्या गावामध्ये जे उपजिल्हा प्रमुख विजय बापू सस्ते, नंतर पहिलवान सुनीलभाई शेळके, हे पहिल्यापासून कट्टर कार्यकर्ते आहेत ओमदादाचे. आणि ओमदादा एक निष्ठ राहिले, त्यामुळे त्यांना वाटलं नव्हतं, पण दोन लाखापर्यंत लीड वाटली होती, पण शक्यतो दोन लाख आपलं तीन लाख तीस हजार मतांनी निवडून आले ते. एवढं लीड भेटेल असं वाटले नव्हते. त्याला म्हणते फोन उचलणं, जन साधारण माणसांच्या सुद्धा, म्हणजे साधारण जनते सुद्धा त्यांनी आतोनात असे पूर्ण ताकदीने त्यांची कामं केलेली आहेत प- मागील पाच वर्ष.
एवढं मोठं बॅनर लावून शुभेच्छा दिल्या तुम्ही.
हा, एवढा मोठा बॅनर लागला, ही सुद्धा कमी ओमदादासाठी, ही सुद्धा कमी.
प्रेम.
हा, त्यांच्या.
बघा, कार्यकर्ते आहेत महाविकास आघाडीचे <coughs> ओमप्रकाश राजे निंबाळकर हे जास्त मतांनी निवडून आले आणि येडशी गावामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि जे कार्यकर्ते होते बॅनर यांनीच लावले, तुम्हीच लावलं ना बॅनर? ज्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलं त्या कार्यकर्त्याची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल, आताच चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. या चॅनलला बातमी छोटी असो किंवा मोठी असो आम्ही थेट दाखवतोय. मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.